प्रेमाची गोष्ट मालिकेत सध्या मुक्ता सागरच्या लग्नाचा सिक्वेन्स सुरू आहे. या दोघांच्या लग्नात सानवी काही गौप्यस्फोट करणार असल्याचं प्रेक्षकांना आगामी भागामध्ये पाहायला मिळेल. सावनी या खलनायिकेचं पात्र मालिकेत अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरने साकारलं आहे. सावनी आणि सागरच्या कोळी कुटुंबाचे ऑफस्क्रीन नेहमी खटके उडत असतात. परंतु याचं ऑफस्क्रीन बॉन्डिंग नेमकं कसं आहे याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? अपूर्वाने मालिकेच्या सेटवरील पडद्यामागचा व्हिडिओ नुकताच सोशल मीडियावर शेअर केला आहे. मालिकेत ऑनस्क्रीन सानवी आणि कोळी कुटुंबात सतत वाद होत असल्याचं प्रेक्षकांना पाहायला मिळतं. परंतु त्यांचं खऱ्या आयुष्यात खूपच छान बॉन्डिंग असल्याचं अपूर्वाने नुकताच शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. सानवीने सागर मुक्ताच्या लग्नात ऑफस्क्रीन जबरदस्त डान्स केला आहे. पडद्यावर एकमेकांशी भांडणारे सानवी आणि कोळी कुटुंबीय ऑफस्क्रीन तुफान धमाल करत असल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. या व्हिडिओला कॅप्शन देत अपूर्वा लिहिते, लग्न कोणाचंही असो, मी नाचायला कायम तयार असते. पडद्यामागचे धम्माल व्हिडिओ पहा. याचं श्रेय आमच्या दिग्दर्शकालाच आहे. दरम्यान अपूर्वा नेमळेकरने शेअर केलेल्या या पडद्यामागच्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. तसेच टीमच्या बॉन्डिंगबद्दलचं भरभरून कौतुक करण्यात आलं आहे. याशिवाय मालिकेबद्दल सांगायचं झालं तर तर प्रेमाची गोष्ट मालिकेत मुक्ता सागरचा विवाह सोहळा पार पडल्यावर सावनीला भविष्यात सईची कस्टडी मिळवण्यात प्रचंड अडचणी निर्माण होणार आहेत. त्यामुळे आता तिचा पुढचा डाव काय असेल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.